पॅसेंजरला रिक्षात बसवून लोखंडी रॉड फायटरचा धाक दाखवून QR कोडवर जबरदस्तीने पैसे काढून घेणाऱ्या सराईत टोळीला फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने गजाआड केले. या टोळीनं गुन्ह्यात वापरलेल्या रिक्षासह 3,98,650 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याचं पोलीस आयुक्तालयाच्या माहिती कक्षाकडून सांगण्यात आलंय. फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील भारतीय दंडविधान संहिता कलम 392, 323, 506, 34 प्रमाणे दाखल गुन्ह्यात बुधवारी 5 जून रोजी सायंकाळी सोलापूर पुणे हायवेवरील बाळे येथील ब्रिजखाली रिक्षा स्टॉप येथून पॅसेंजर सुधाकर गणेश गायकवाड राहणार मोहोळ यास रिक्षात बसवून त्याच्या बाजूस रिक्षाचालकाच्या दोन साथीदारांना बसवून ती रिक्षा तुळजापूर रोड डीमार्ट ते कोंडी येथील भारत पेट्रोल पंप येथे घेऊन जाऊन प्रवासी सुधाकर गायकवाड या ज्येष्ठ नागरिकास लोखंडी रॉड फायटरचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन रोख व QR कोडद्वारे ऑनलाईन फोनपेद्वारे असे मिळून 1,07,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे या गुन्ह्याचा तपास करत असताना 6 जून रोजी या गुन्ह्यातील प्रवाशांना दमदाटी आणि धक्काबुक्की करून जबरदस्तीने पैसे काढून घेणारे जुना पुणा नाका येथील ब्रिजखाली नाल्याजवळ काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा MH 13 CT 8170 लावून जुना पुणा नाका येथील नाल्याखालील रोडवर थांबले असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार दोन पंचांसह पंचनामा करण्याकरता लागणारे साहित्य घेऊन खाजगी वाहनाने कारवाई कामी जुना पुणा नाका येथील नाल्याजवळ गेले असता त्या ठिकाणी तिघे रिक्षात बसून पोलिसांना पाहताच पळून जाऊ लागले. त्यांना पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. त्यांची नावे शिवम चंद्रकांत अलकुंटे वय 25, धंदा मजुरी, राहणार बुधवारपेठ वडार गल्ली सोलापूर. अभिजित रमेश जाधव वय 31, धंदा रिक्षाचालक, राहणार 406 उत्तर कसबा कैकाडी गल्ली सोलापूर आणि अभिषेक नागनाथ अडगळे वय 21, धंदा खाजगी नोकरी, राहणार 102 C Bhavani Peth Solapur अशी असल्याचे चौकशीअंती स्पष्ट झाले. त्यानंतर रिक्षाचे मालकी हक्क आणि कागदपत्रांबाबत विचारणा केली असता ती रिक्षा अभिजित जाधव यांच्या मालकीची असल्याचे सांगितले. त्यांच्या अंगझडती आणि रिक्षाची झडती घेतली असता आरोपींकडे मोबाईल, रोख रक्कम, स्टीलचा रॉड, लोखंडी फायटर असे एकूण 3,98,650 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. यावेळी त्यांच्याकडे मुद्देमालासंबंधी चौकशी केली असता त्यांचा त्या गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना गुरुवारी 6 जून रोजी 7:30 वाजता अटक करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार अजय पाडवी, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, police Naik Ayaz Bagalkote, police Naik Shivanand Bhimde, police constable Krishna Badure, police constable Vinod Bhatkar, police constable Vinod Kumar Pujari, police constable Sachin Kumar Lavate, police constable Nitin More, police constable Ajay Chavan, police constable Amol Kharatmal, police constable Pankaj Ghadke, police constable Sudhakar Mane, police constable Atish Patil, police constable Arjun Gaikwad, police constable Shashikant Darade, police constable Tausif Shaikh यांनी पार पाडली.